Hi friends, welcome back to my channel. आज आपण खानदेश स्पेशल लांडगे कसे तयार करायचे ते बघणार आहोत. त्याच्यासाठी मी एक समप्रमाणात डाळी घेतलेल्या आहे. तूर डाळ, चणा डाळ आणि मूग डाळ ह्या स्वच्छ धुवून घेणार आहेत आणि पाच ते सहा तास भिजत घालणार आहे. अशा पद्धतीने मी ते भिजत घातलेले होते आणि परत एक वेळेस धुवून घेतलेले आहे. आता त्या मी मिक्सरमधून वाटून घेतलेल्या आहेत. त्याच्यासाठी लागणारे साहित्य, इथं मी एक चमचा जिरं घेतलेलं आहे, चवीनुसार तिखट, तेल, मोहरी आणि तीळ हे दोघं फोडणीसाठी लागणार आहेत आणि लसूण आणि आल्याची पेस्ट करून घेतलेली आहे, मीठ, साखर, बडीशोप, हळद, कोथिंबीर. आपण जे तिघं डाळीचे जे वाटण तयार केलेलं होतं ते बारीकसर वाटून घेतलेलं आहे आणि एक वाटी, एक ते दीड वाटी गव्हाचं पीठ. अशा प्रकारे आपले हे साहित्य आहे. सगळ्यात आधी आपण कणिक मळून घेऊयात. इथं मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात तेल घालून घेऊयात, चवीनुसार मीठ आणि चिमूटभर हळद घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपण त्याची कणिक मळून घ्यायची. कणिक ही आपण सैल करायची नाही, थोडी घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. थोडं थोडंसं पाणी घालून आपण ती कणिक मळून घ्यायची. अशा प्रकारे आपण ती कणिक मळून घेतलेली आहे आणि आपण ती पाच मिनिटं रेस्ट करून घ्यायचं. आता आपण सारण तयार करून घेऊयात. सगळ्यात आधी आपण त्या तिघं डाळी वाटून घेतलेल्या होत्या त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यात आलं आणि लसूण जी पेस्ट तयार करून घेतली होती ती घातलेली आहे. त्यानंतर जिरं, बडीशोप, साखर, हळद, लाल तिखट, तुम्हाला जसं तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता, मीठ, तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकतात आणि खूप सारी अशी कोथिंबीर.
हे सारण आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण ते एका साईडला ठेवून घ्यायचं. आता मी एक छोटासा कणकेचा उंडा घेतलेला आहे आणि त्याची एक बारीकसर पारी लाटून घेणार आहे. जास्त जाडसर पारी लाटायची नाही, बारीकशी अशी पारी लाटून घ्यायची. तुम्ही पीठ लावून ती पारी लाटू शकतात. अशा पद्धतीने बारीक लाटून घ्यायची. आता आपण ते जे सारण तयार केलेलं होतं ते घालून घेऊयात आणि ते सारण आपण स्प्रेड करून घ्यायचं त्या पारीवर. अशा पद्धतीने आपण ते पूर्ण पारीवर स्प्रेड करून घ्यायचं. जशी आपण भाकरवडी तयार करतो तशा पद्धतीने आपण ते तयार करून घ्यायची आणि या पद्धतीने हलक्या हाताने आपण त्याचा रोल तयार करून घ्यायचा. अशाच पद्धतीने मी बारीक बाकी उरलेल्या सगळ्या पाऱ्या तयार करून घेते आणि एका गाळणीत आपण ते वाफवण्यासाठी ठेवून घेऊयात. इथं मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. आता मी जी गाळणीत ठेवलेले लांडगे आहेत ते ठेवून घेतलेले आहे आणि एक पंधरा मिनटं आपण ते वाफवून घेऊयात. वाफवल्यानंतर ते अशा प्रकारे दिसतील आणि बारीक असे कट करून घ्यायचे. या पद्धतीने मी उरलेले सगळे लांडगे कट करून घेणार आहेत. अशा पद्धतीने मी सगळे लांडगे कट करून घेतलेले आहेत. आता मी त्याला फोडणी देत आहे. एक ते दोन चमचे आपण ऑइल घालून घ्यायचं. त्यात तीळ आणि मोहरी टाकून आपण ती फोडणी तयार करून घ्यायची. जे वाफवलेले लांडगे होते ते आता आपण घालून घेऊयात आणि व्यवस्थित अशी खरपूस आपण त्याला भाजून घ्यायचं. छान असे लांडगे तयार झालेले आहेत. अशाच वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.